जय हरी सर्वांना. मी महेश महाराज परवरे बोर्डेकर आणि माझ्यासोबत आहेत मृदंगाचार्य श्रीकांत महाराज भालेराव. आम्ही आज या ठिकाणी आमची जन्मभूमी, आमची कर्मभूमी, सुंदर असं निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं हे बोल्डा हे गाव आहे. हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी भगवान शंकराचं असं निसर्गाच्या टेकडीवर सुंदर असं भगवान शंकराचं मंदिर आहे. तर आपण या ठिकाणी आज भगवान शंकराचं दर्शन करण्यासाठी आपण आलेले आहोत. चला तर मग आपण आज बघूया. मंदिर दाखवा. हे बघा, सुंदर असं या ठिकाणी मंदिर आहे. खूप वर्षापासून या ठिकाणी भगवान शंकराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. या ठिकाणी सुंदर असं वडाचं झाड आहे. याच ठिकाणी भगवान शंकराच्या मंदिराच्या समोर सुंदर असं वटवृक्ष आहे. हिंदू संस्कृतीमध्ये आपण वटपौर्णिमा हा सण उत्सव साजरा करत असतो आणि त्या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी गावातील संपूर्ण महिला मंडळी या ठिकाणी वडाची पूजा करण्यासाठी येत असतात. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठमोठी डोंगरं आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी डोंगराच्या थोडं साईडला डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं, थोडं आपण समोर येऊयात. समोर आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी स्टेशन दिसेल, जेणे की बोल्डा हा बोल्डा रेल्वे स्टेशन आहे. या ठिकाणी स्टेशनच्या नंतर इकडे बोल्डा फाटा आहे. सुंदर असा निसर्गरम्य असा हिरवळ भाग आहे पूर्ण. आणि आपल्या समोरच्या साईडला आपल्याला एक छोटंसं असं भगवान शंकराचं मंदिर दिसत आहे. ते मंदिर आहे पोत्रा या ठिकाणचं. तिथली अशी आख्यायिका आहे, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासामध्ये होते त्यावेळी भगवान प्रभू रामचंद्रांनी त्या ठिकाणी शंकराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, अशी त्या ठिकाणची आख्यायिका आहे. त्याचबरोबर या ठिकाणाला आपण पाहू शकतो, सुंदर असं बोल्डावाडी हे गाव आहे आणि सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. याच वातावरणामध्ये आपण जर मंदिराच्या पाठीमागच्या जर साईडला बघितलं,
एवढी रिटर्न गाडी पण
तुम्ही बघू शकता, निसर्गाच्या कुशीमध्ये अगदी डोंगर दऱ्यामध्ये सुंदर असं हे बोल्डा हे गाव आहे. या ठिकाणी गावाच्या वरच्या साईडला मिस्किन शावली बाबा यांचा दर्गा आहे आणि या साईडला भगवान शंकराचं मंदिर आहे. अतिशय निसर्गरम्य असं या ठिकाणचं वातावरण आहे. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी आल्यानंतर अतिशय प्रसन्न असं वातावरण वाटतं. या निसर्गरम्य वातावरणाचा प्रत्येकाने आनंद घेतला पाहिजे. रामकृष्ण हरी, जय हरी.